अकाउंटवर पस्तीस कोटींचे व्यवहार, कॉलेजच्या तरुणीला GSTची नोटीस. मुंबईच्या मालाड वेस्ट परिसरात राहणाऱ्या एका कॉलेजच्या तरुणीला आयकर विभागाने जीएसटी भरण्याबाबत नोटीस पाठवली होती. याचा तपास केला असता भलताच प्रकार उघडकीस आलाय. मुंबईत घडलेल्या एका ताज्या प्रकरणात बँक खातं रिकामं होण्याऐवजी पैशांनी भरलं आहे. एका कॉलेज तरुणीच्या खात्यात सायबर भामट्यांनी तब्बल पस्तीस कोटींचे व्यवहार केले आहे, पण याचा काहीच थांगपत्ता संबंधित तरुणीला लागू दिला नाही. याबाबत जेव्हा आयकर विभागाने जीएसटी भरण्यासाठी तरुणीला नोटीस पाठवली तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आलाय.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.